मध्यरात्री मला बाई स्वप्न पडले. त्या स्वप्नात विश्वरूप दर्शन घडले. त्या कानाच्या मुखात सारे विश्व दडले आणि हे सारे पाहून माझ्या मनात दडले.
सुंदर अप्रतिम अशी मूर्ती साजली, कान्हा सौंदर्यावर चंद्रकला गजली, सदैव दिसते सजीव प्रतिमा हसली आणि माझ्या हृदयात ठसली नित्यमधुर मोहक वासरी. अगं हे चंद्रा,
का ग माझं राधा?
अगं चंद्रा, आपण पोरी पोरी मिळून मथुरच्या बाजारी चालल्या खऱ्या. अगं पण तुला मथुरची वाट माहित आहे का ग?
अगं राधे, मला मथुरच्या माहित नाही. अगं आपल्या हिराला विचार, तिला माहित असेल.
अगं हिरा, तुला तरी माहित आहे का ग?
अगं मावशी, मला मथुरेची वाट मुळीच माहित नाही.
अगं ये तुला मावशी आणि राधेमधला फरक तरी समजतो का?
अगं राधे, आपल्या शेजारची मावशी आहे बघ, तिला हाक मारून घे.
बरं बाई, मारते बघ. मावशी, अगं हे मावशी.
का ग पोरी?
अगं मावशी, अहो, पोरी पोरींचा विचार आहे मथुरच्या बाजारी जायचा.
अगं असं होय, मग आलेस तर. गडबड झाली आता निघून मी आली राधी, येते येते मी मागून. गडबड झाली आता निघून मी आली राधी, येते येते मी मागून. काढली रात्र ही सारी जागून गेला पहाटे डोळा लागून. काढली रात्र ही सारी जागून गेला पहाटे डोळा लागून. तुझी साथ माझ्या कानी आली, तशी गोरस घेऊन निघाली. बघता बघता पहाट झाली, पहा आबाई चढली गणाली. तुझी साथ माझ्या कानी आली, तशी गोरस घेऊन निघाली. बघता बघता पहाट झाली, पहा आबाई चढली गणाली. आले मी आवरून सडांग सारवून तुळशीला पाणी घालून. आले मी आवरून सडांग सारवून तुळशीला पाणी घालून. काढली रात्र ही सारी जागून गेला पहाटे डोळा लागून. काढली रात्र ही सारी जागून गेला पहाटे डोळा लागून.
गडबड झाली आता निघून मी आली राधी, येते येते मी मधून. गडबड झाली आता निघून मी आली राधी, येते येते मी मधून. काळी रात्र ही सारी जागून गेला पहाटे डोळा लागून. काळी रात्र ही सारी जागून गेला पहाटे डोळा लागून.
बाई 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 बाई, चालून चालून खूप दमायला झालं. अहो काय करणार, वय झालं ना आता.
अगं मावशी लवकर आली.
तरीच सटवी म्हटलं आडवी कशी नाही आली बरं? अगं ये चंद्रा, काय ग म्हटलं, काल तू माझ्या बाजूलाच गेली होतीस ना ग?
हो मावशी,
तो मधला पण, मधला पण सर.
अगं पण काय हाक बीक मारायची पद्धत आहे की नाही तुला?
अजिबात नाही.
अगं ये राधे, ये अशी पुढे ग. ही बघ तुझी सखी. अगं काल इथून बाजाराला गेली ती. अगं पण हाक मारलं नाही मला.
अगं मावशी तिला विचार ना.
अगं तिलाच विचार ना काय. अगं तिला सांगून ठेव, नाहीतर मी काय बघ यायची नाही बघ तुझ्या बरोबर.
अगं मावशी असं नको करू.
बरं तुझं तर नेहमीच असतं हो, पण मला एक सांग, तू एवढ्या सकाळी सकाळी हाक कशाला मारलीस?
काय ग मावशी? अगं मावशी पोरीपर्यंत इच्छा मथुरेच्या बाजारात जायचा.
अगं मग जा
अगं मावशी पण आम्हाला मथुरेची वाटच माहित नाही.
घ्या. अहो एवढ्या सजल्या धजल्या आणि इथपर्यंत येऊन पोहोचल्या. अगं तुम्हाला मथुरेचा रस्ता माहित नाही?
अगं नाही ग मावशी.
बरं बाई, आता मी आले, मग जाऊया बाजारी.
अगं मावशी तुला तरी माहित आहे ना.
अगं त्याच्याशिवाय का मी आले?
चालेल मावशी.
मग जाऊया, ये अशी माझ्या मागून.
हो मावशी चल.
अगं ये राधे.
अगं का गं मावशी?
अगं तुम्ही मथुरेच्या बाजारी निघालात खऱ्या.
अगं हो मावशी.
अगं पण घेतलं त्या नेसलं ते सांगितलंच नाही ते.
अगं मावशी, सांगितलं पाहिजे.
अगं बाई, त्याच्याशिवाय इकडे तुम्ही दाखवणार काय?
अगं मावशी, तर नाही. अगं मावशी, मी घेतले दूध.
अगं खूपच छान. कोणशी पुढे? अगं तुझं काय घेतलं?
अगं मावशी, मी घेतला खवा.
अगं खूपच छान ग. अगं तेव्हाच वाटतं साडी एवढी नवा दिसली.
अगं मावशी, मी घेतले तूप.
अगं बाई, तू घेतलंस का? तेव्हा तुझं एवढं सुंदर रूप. अगं तुझं काय घेतलं?
अगं मावशी, मी घेतले ताक.
अगं बाई, तू का घेतलं? बरं बाई, आपापला आता शृंगार केलाय ना?
अगं हो मावशी, चल ना बाजाराला आता.
मग जाऊया.
हो मावशी, चल.
चल.